नमस्कार मी डी टी आंबेगावे मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा भंडारा जिल्ह्याच्या वतीने काल दिनांक दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंती दिनापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भंडारा या ठिकाणी कोसेखूट प्रकल्पग्रस्तांचे मागील पंचवीस वर्षापासून जे प्रश्न प्रलंबित आहेत त्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुनील भोपे दिलीप मडामे भाऊ कातोरे हे महात्मा गांधी यांच्या जयंतीपासून आमरण उपासनाला बसले आहेत आणि अहिंसेच्या मार्गाने त्यांनी हा आपलं आमरण उपासन सुरू केलेलं आहे त्यांनी काल छत्रपती शिवाजी महाराज जे जैते राजा बोरा ते राजे आहेत ज्यांनी तलवारीच्या बरोबर हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून इथला दलित शोषित इथला जो समाज आहे त्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम केलं अशा माध्यमातून त्यांनी आज या आपल्या अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे आणि शासन त्यांच्या वार या ज्या मागण्या प्रकल्पात असताच्या त्या मागण्यांकडे वारंवार दुर्लक्ष करत आहेत कारण या कोशे प्रकल्प प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या जा आहेत त्यांनी शासनाला सांगितलं की तुम्ही आम्ही तुम्हाला आम्ही नोकरी देऊ जे भूमीन झाली असतील त्यांना शेतजमीन जमीन देऊ जे बाधित झाले असतील त्यांना घरं देऊ वाडीव मोबदला देऊ परंतु आजपर्यंत या शासनाने काही दिलेले नाही आणि जे आमदार खासदार आहेत त्यांनी आम्ही जे पाच वर्षाकरता निवडून दिलो ते त्यांनी कोणत्याही प्रकारचे आंदोलन संघर्ष केलं नाही आणि शासनाच्या त्या यूज योजना त्या आपल्याकरता लादून घेतल्यात म्हणून शासनानं जे प्रकल्पग्रस्त बाधित आहेत त्यांची दखल घ्यावी कारण त्या आपल्या स्वतः व्यक्तिक स्वार्थासाठी या ठिकाणी उपोषणाला ना बसले नाहीत आणि त्या कालपासून उपोषणाला बसले आहेत परंतु याची पोलीस प्रशासन प्रशासन आहे त्यांनी त्यांच्या आमरण उपोषणाला साधू पोलीस प्रोटेक्शन दिलेलं नाही हे फार शोकांतिक आहे म्हणून प्रकल्पग्रस्त ज्या समस्या आहेत कोसीपूर प्रकल्पग्रस्त नोकरी करिता प्रमाणपत्र देण्यात आले ते दोन हजार बावीस तेवीस पासून रद्द करण्यात आले ते त्यांना पूर्वज मिळाले पाहिजेत वाढीव कुटुंबाला दोन पायंट नव्वद लाखाचा प्रकल्पग्रस्त बाधित बाधित यांना दोन लाख नव्वदचा पॅकेज देण्यात यावा कोसेपूर प्रकल्पग्रस्त भूमियांना कमीत कमी एक एकर जमीन त्यांना मिळाली पाहिजे कोसेपूर प्रकल्पग्रस्त बेरोजगार असल्याने त्यांना पोट भरण्याचं साधन त्यांच्याकडे नाही त्यांच्या मुलाबालांना रोजगार दिला पाहिजे तिसऱ्या टप्प्यात ती उर्वरित गावांच्या पुरांमुळे नुकसान होत असल्याने त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे पंच्याहत्तर टक्के शेतजमीन गेली आहे अशा गावांचे व बावीस गावांचे तात्काळ पुनर्वसन करण्यात आले केलं पाहिजे त्याचप्रमाणे भंडारा तालुक्यातील जो निमगाव गाव आहे तो सुद्धा पंच्याहत्तर टक्के त्या गावातील लोकांची जमीन गेली आहे बाधित आहे त्यांना फक्त पहिला ते निमगाव एवढं ग्रस्त जाण्याकरता आहे त्या गावाचे सुद्धा शासनाने पुनर्वसन करून करून त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम केलं पाहिजे म्हणून जिल्हा प्रशासनाने प्रकल्पग्रस्ताची ज्या म्हणजे त्यांचं प्रकल्पग्रस्त ज्या समस्या आहेत त्या शासनाने त्यांच्या समस्येकडे तात्काळ लक्ष द्यावे आणि या अमरावती उपस्थाला भेट देऊ त्यांच्या सोडवण्याचा प्रयत्न मी संजीव अंबोरे प्रेस संपादक पत्रकार सेवा संघटनेचा राज्य सरचिटणीस आहे आणि आपण त्यांची प्रस्तावची तात्काळ दखल घ्यावी एवढं बोलतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स